नमस्कार मंडळी, फोटो, व्हिडिओ, ऑडिओ किंवा कोणत्याही प्रकारची फाईल जी आपल्या मोबाईलमध्ये आहे ती त्याच क्वालिटीमध्ये क्वालिटी लॉस न होता व्हॉट्सॲपद्वारे कोणत्याही नंबरवरती पाठवायची असेल तर डॉक्युमेंट फॉर्मॅटचा वापर केला जातो. डॉक्युमेंट फॉर्मॅट या पद्धतीने आपण जास्तीत जास्त 2 GB पर्यंतची कोणत्याही प्रकारची फाईल दुसऱ्या नंबरवरती पाठवू शकतो. बऱ्याचदा आमचे ग्राहक आम्हाला फोटोज, व्हिडिओज पाठवणार असतात, पण व्हॉट्सॲपवरून डॉक्युमेंट फॉर्मॅटमध्ये कसे पाठवायचे हे माहीत नसल्यामुळे आमच्याकडे त्यांचे फोटोज किंवा व्हिडिओज कमी क्वालिटीमध्ये येतात, ज्यामुळे आम्ही बनवलेली जाहिरातीची क्वालिटीसुद्धा थोडीशी कमी होते. म्हणूनच या व्हिडिओमध्ये आपण बघूया डॉक्युमेंट फॉर्मॅटमध्ये कोणत्याही प्रकारची फाईल कशी पाठवायची असते. सगळ्यात पहिल्यांदा WhatsApp open करा. आता ज्यांना फोटो, व्हिडिओ अशी फाईल पाठवायची आहे त्यांच्या नावावर टच करून त्यांचे चॅट ओपन करा. आता या अटॅचच्या आयकॉनवरती टच करा. इथे तुम्हाला डॉक्युमेंट नावाचा आयकॉन दिसेल, त्यावरती टच करा. आता तुमच्यासमोर browse documents, choose from gallery, recent अशा प्रकारचे ऑप्शन्स येतील. दुसऱ्या नंबरवरती पाठवायचे फोटो किंवा व्हिडिओ किंवा कोणतीही फाईल यापैकी कोणत्या ऑप्शनमधून तुम्हाला सापडेल हे फक्त तुम्हालाच समजू शकते, कारण तुमच्या मोबाईलमध्ये ती फाईल कुठे असू शकते हे तुम्हालाच माहिती असतं. तरीही उदाहरण म्हणून सांगतो, तुम्ही ब्राउज या डॉक्युमेंटवरती गेला तर तुम्हाला सगळे डॉक्युमेंट्स कॅटेगरी वाईज दिसतील बाय डिफॉल्ट, म्हणजेच काहीही बदल न करता माझ्या मोबाईलमध्ये आत्ता समोर तुम्ही बघू शकता की रिसेंट ही कॅटेगरी ओपन झाली आहे. रिसेंटचा अर्थ असतो की नुकतीच मोबाईलमध्ये बनलेली फाईल. मग इथे वरती आत्ताच कॅप्चर केलेले फोटोज, व्हिडिओज अशा फाईल्स असू शकतात. समजा मी ऑडिओ या ऑप्शनवरती टच केलं तर ऑडिओ कॅटेगरीमधील सर्व फाईल्स समोर येतात. अशा पद्धतीने जी फाईल दुसऱ्या नंबरवर पाठवायची आहे. थांबा, अगोदर फाईल म्हणजे काय हे सांगतो. डिजिटल भाषेमध्ये फाईल म्हणजे मोबाईलमध्ये डिजिटल स्वरूपात असणारे photo, video, audio, PDF document, Word Office अशा सर्व गोष्टींना फाईल असं म्हटलं जातं. त्यामुळे मोबाईल वापरताना या दोन फाईलमधील फरक समजायला हवा. आता बघूया अशी फाईल कशी शोधायची. ती फाईल तुम्ही या ठिकाणी शोधू शकता. या ठिकाणी म्हणजेच इमेजेस, व्हिडिओज, डॉक्युमेंट्स ही वरची पट्टी अशा पद्धतीने डाव्या साईडला स्क्रोल केली म्हणजेच सरकवली तर लार्ज फाईल्स, this week अशा आणखी काही कॅटेगरी समोर येतात आणि त्यातून आपण आत्ता दुसऱ्या नंबरवर पाठवायची फाईल शोधायची असते. आता समजा की मला एक विशिष्ट फोटो दुसऱ्या नंबरवर पाठवायचा आहे.
तर मी तो फोटो शोधला, अशा पद्धतीने तो निवडला, म्हणजेच फोटोवरती टच करून तो सिलेक्ट केला आणि लगेचच उजव्या खालच्या बाजूला दिसणाऱ्या या सेंड आयकॉनवर टच केलं की झालं, तो फोटो दुसऱ्या नंबरवरती पाठवण्यात आला. पण समजा आपल्याला एकपेक्षा जास्त फाईल्स पाठवायच्या असतील तर पहिल्यांदा एका फोटोवर काही सेकंदासाठी बोट ठेवा, तो फोटो सिलेक्ट होईल आणि त्याच्यासमोर अशा प्रकारची एक टिकमार्क होईल. त्यानंतर जे जे फोटो तुम्हाला सिलेक्ट करायचे आहेत त्यावरती फक्त टच करत जा. हवे तेवढे फोटो सिलेक्ट झाल्यानंतर वरती असणाऱ्या सिलेक्ट बटनवरती टच करा आणि त्यानंतर सेंड बटनवरती टच करा. ते सर्व फोटोज अशा पद्धतीने डॉक्युमेंट फॉर्मॅटमध्ये क्वालिटी लॉस न होता दुसऱ्या नंबरवर पाठवले जातील. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आता तुम्हाला मोबाईलमधील फाईल क्वालिटी लॉस न होता दुसऱ्या नंबरवर व्हॉट्सअपद्वारे पाठवायची असेल तर डॉक्युमेंट फॉर्मॅटचाच वापर करा आणि अशा प्रकारच्या उपयुक्त माहितीसाठी Filmotion Ads चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.